पोलिसांप्रती कृतज्ञता व्यक्त करत माध्यमिक कन्या विद्यालय वडकीच्या विद्यार्थिनींनी वडकी पोलिसांना बांधल्या राख्या. बहीण भावाच्या पवित्र नात्याचा सण म्हणजे रक्षाबंधन. मात्र सदैव ऑन ड्युटी असलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना रक्षाबंधनासह इतर सण साजरा करता येत नाही. आज शनिवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी रक्षाबंधन सणाचे औचित्य साधून माध्यमिक कन्या विद्यालय वडकी या विद्यालयाच्या विद्यार्थिनींनी प्रत्यक्ष वडकी पोलीस ठाण्यात जाऊन वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेवजी बोरखडे आणि इतर पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधून हा पवित्र सण साजरा केला. यावेळी विद्यार्थिनींनी राखी बांधल्याने सर्वच पोलीस कर्मचारी आणि अधिकारी भारावले होते. यावेळी ठाणेदार सुखदेवजी बोरखडे यांनी देखील ओवाळणी म्हणून त्यांच्या रक्षणाची जबाबदारी घेत अडचणीच्या वेळेस तात्काळ संपर्क साधण्याचे आवाहन केले. माध्यमिक कन्या विद्यालय वडकीच्या विद्यार्थिनींनी विविध बियांचा वापर करून पर्यावरणपूरक राख्या तयार केल्या होत्या. यापासून पर्यावरणाचे महत्त्व सांगण्यात आले. या कार्यक्रमाला पोलिसांनी हजेरी लावत सदैव रक्षण करत राहणार असे वचन विद्यार्थिनींना दिले व दैनंदिन कामकाजाबद्दल तसेच इतर सुरक्षेबद्दल विद्यार्थिनींना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमाला ठाणेदार सुखदेवजी बोरखडे, पोलीस कर्मचारी विलास कन्नाके, सचिन नेवारे, अमोल चौधरी, सुनील केळकर, संदीप मडावी, रमेश आत्राम, निरंजन खिरटकार, दीपक मडकाम, अमीर किन्नाके, महिला पोलीस कर्मचारी काजल लोहकरे, प्रिया मेश्राम, प्रतीक्षा कोले तसेच माध्यमिक कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मेघा पिंपळकर, सहाय्यक शिक्षक विशाल बेले, मारुती सोनारखान, चैताली येळणे, शाफिया शेख, शिक्षकेतर कर्मचारी अमोल नहाते, रवींद्र देठे, शैलेश गोहकार, अर्चना परचाके यांच्यासह कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
खूप कौतुक वाटलं त्याचं, कारण की पोलीस बांधव आहे ते आपल्याला नेहमी रक्षा करतात आणि त्यांना त्यांनी आपल्याला रक्षा करत असल्यामुळे रक्षाबंधन हा कार्यक्रम आहे, तर आधी आपण त्यांना जे रक्षा करतात त्यांना आपण राखी बांधली पाहिजे. आणि ती पण राखी इको फ्रेंडली आहे, आमच्या सर्व मुलींनी बनवलेली आहे स्वतःच्या हातांनी आणि त्यात वेगवेगळ्या बियाणं यूज केलेली बियाणे यूज करून बनवलेली आहे, सीड्स सीड्सपासून राखी बनवलेली आहे.
ही राखी विविध प्रकारच्या बियाणापासून बनली आहे आणि ती बियाणे राखी बांधली की ती बियाणे कुठे पडली की त्यामुळे एक वृक्षाचा वृक्ष एक तयार होईल आणि वृक्षापासून आपल्याला ऑक्सिजन मिळते आणि ते सग सर्वात महत्त्वाचं असते.
काय वाटलं तुम्हाला आज इथं वडकी पोलीस स्टेशनला तुम्ही आज रक्षाबंधनाचा सण साजरा केला, काय वाटलं?
पोलीस सर जे आपल्याला नेहमी रक्षा करतात त्या त्यामुळे आपण त्यांना राखी बांधली पाहिजे, म्हणून आम्ही त्यामुळे त्या त्यांच्यासाठी राखी बांधली.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.